खऱ्या अर्थानं राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर राज्य शासनाला शिफारस करणारं माझं पहिलं पत्र जे होतं ते बालविवाह आणि विधवा प्रथाच्या विरोधात होतं. आणि म्हणून हेरवाडने सुरू केलेला उपक्रम, आपण कायम असं म्हणतो की एका विचाराने काय होईल, पण हेरवाडच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि उपसरपंच दोघी महिला भगिनीच होत्या आणि दोघींनी जो निर्णय घेतला तो ग्रामपंचायतीला मान्य करावा लागला, पर्यायाने तो राज्याला मान्य करावा लागला आणि महाराष्ट्राच्या जनतेला मान्य करावा लागला. त्याच्यामुळे मी कायम सांगते की एका विचारात सुद्धा इतकी मोठी प्रेरणा असते. एक विचार जरी मांडला तरी वणवा पेटू शकतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं असं, पण वणवा हा चांगल्या विचारांचा असावा. ह्या वणवा पेटवण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्येच आहे. म्हणून हे सगळं करत असताना आपण मांडलेला विचार हा राज्य शासनापर्यंत जावा, महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जावा आणि त्यांना तो मान्य करावा लागा, यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि म्हणून प्रत्येक ग्रामसभेमध्ये विशेष ठराव व्हावेत यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं ह्या संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवले जाते. या निमित्तानं मला देखील आपल्याला आवर्जून सांगायचं, ग्रामसभा मोठ्या प्रमाणात व्हाव्यात, यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असावा, कारण की जिथे जिथे महिलांचा सहभाग असतो तिथे तिथे निर्णय प्रक्रिया ही पारदर्शकपणे पार पडते. आणि म्हणूनच संविधान सभेमध्ये 273 पुरुष होते आणि या पुरुषांमध्ये 15 महिला होत्या. या 15 महिलांनी जे जे विषय मांडले ते संविधान सभेला मान्य करावे लागले. आणि म्हणूनच तेव्हापासून त्या संविधान सभेमधला एक विषय असा होता की त्यावेळेस मतदान होत असताना फक्त पतीचं नाव यायचं, म्हणजे निलेश सुदाम चाकणकर मिस्टरांचं नाव प्लस वन, वन म्हणजे कोण, त्यांचं नाव नाही, महिलेचं कधीच नाव नसायचं. त्या संविधान सभेमध्ये असा ठराव करण्यात आला आणि त्या महिलांनी असं सांगितलं की आमच्या महिला म्हणून आम्हाला देखील स्वतंत्र ओळख आहे, तर मतदार यादीमध्ये सुद्धा आमच्या नावाचीच ओळख व्हावी. आणि तेव्हापासून तो ठराव मान्य केला गेला आणि त्या ठरावानुसार निलेश सुदाम चाकणकर व +1 हे एक काढलं गेलं आणि पुढं रुपाली निलेश चाकणकर अशी स्वतंत्र ओळख त्या महिलेला दिली गेली आणि तेव्हापासून ती मतदानाचा हक्क बजावू शकले. म्हणून मला आवर्जून सांगायचंय की जिथे जिथे निर्णय प्रक्रियेमध्ये आपण आहोत, पतीच्या निधनानंतर तिचा समान संपत्तीचा वाटा असेल किंवा त्यापुढे जाऊन ती आयुष्य जगत असताना येणाऱ्या अडचणी असतील, यामध्ये तिची भूमिका काय असू शकते, या मांडणाऱ्या त्या 273 मधल्या 15 महिला होत्या. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, चांद्रयान यशस्वी करण्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता आणि हा संविधान सभेबरोबरच ऑपरेशन सिंदूर सुद्धा हे यशस्वी करण्याची जबाबदारी या दोन महिलांवरती दिली गेली. यासाठी मी आवर्जून सांगते की माझे पुरुष बांधव जास्त आहेत, त्यांना असं वाटतं राज्य महिला आयोगाच्या कार्यक्रमाला बोलवलंय पण महिलांच्या बाजूने बोलतोय, तर समाजाची मानसिकता बदलण्यासाठी हा दृष्टिकोन आपला व्यापक असावा असं मला मनापासून वाटतं.